नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. अरे बापरे, श्रेयाबाई काय केलं बाळा ते चष्मा विष्मा घालून.
हाय.
आज सुट्टी, आजच्या सुट्टीचं मस्त एन्जॉय करण्यासाठी श्रेया तयार झाले, श्रेयाची मम्मी तयार झाले.
हो.
इकडे कोण आहे? आमच्या मित्राची कन्या, हा परी.
नाव सांग.
परी. तर आता आमच्या दोन फॅमिली, महेश गायकवाड आणि नितीन गायकवाड.
इकडे काय
बाय मिस्टेक आम्ही गायकवाडच आहेत बरं का, दोघं भाऊ भाऊ वाटतो आम्ही. <laughs> तर हे बारकं पिल्लू कुठं आहे? हे कार्तिक आहे.
काय कर हाय.
अरे हाय कर, हाय कर, हाय. आणि हे परी, परीकडे बघ बाळा, इकडे बघ. कुठं चाललीस तू?
वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला. वॉटर पार्क मोराची चिंचोली म्हणून आहे, शिक्रापूर रोडवरती येतं. इथून जवळपास 1-2 तासाच्या ड्राईव्ह वरती आहे. तर आम्ही निघालोय. हो हाय परी, हा कुठं जायचंय?
वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला. वॉटर पार्कला जायचं आणि पाण्यात भिजायचं नाही बरं का.
कुठे सांगितलं
अरे भिजणे, पाण्याचं पोपट करायचं आपण.
morachi chincholi म्हणलं ना.
हा morachi chincholi काय तिथं माहित नाही बाबा, मोर आहेत का काय आहे काहीच माहित नाही, आता गेल्यानंतर कळेल. ते ॲग्रो टुरिझम काहीतरी प्रकार आहे तो.
हा हा
तर आम्ही निघालोय आता. मॅडम काहीतरी बोला हो.
हा. काय आता छान अशी व्हिडिओची स्टार्ट झाली.
हा.
आता निघायचं मस्त छान एन्जॉय करायचं.
आणि आज आमच्या सोबत आहे टाटा नेक्सॉन, आमची गाडी. गाडीला काहीतरी नाव ठेवायला पाहिजे राव आपण. नाव ठेवायला पाहिजे म्हणजे काहीतरी नवीन नाव द्यायला पाहिजे. ओके चला मग. ड्रायव्हिंग सीटवरती व्हिडिओची स्टार्ट तर केली, पण कसं आहे, मी जरा नवीन ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे आणि आमचे मित्र आहेत महेश, यांना कसं आहे अजून भरोसा नाही <laughs> माझ्यावरती. थोडी जरा प्रॅक्टिस झाली ना मग मी गाडी पळवणार आहे. आणि आता आमचं असं ठरलेलं आहे की मी एक वेळेस एक्सपर्ट झालो ना मग आम्हाला लॉंगच्या टूर मारायचे, लांब लांब जायचं, मारे घाबरायचं नाही.
हा. लांब लांब मग दोघं मिळून तुम्ही थोडं त्याला थोडं.
हा हा अर्धा अर्धा रस्ता मारले की होऊन जाते तेवढं. म्हणजे एकाच्याच मागे कंटिन्यू काम नसतंय, आराम भेटतो एकमेकाला. हा मॅडम काय काय करायचं तिथं?
हा. ते गेल्यावर बघू आता भरपूर असं बघण्यासारखं आहे.
ते ॲग्रो टुरिझम हा प्रकार आहे, तिथे जेवणाची सोय असते. दुपारी एक तिकीट काढायचं, I think per head 900 रुपये काहीतरी आहे, 900 रुपयाच्या आसपास. लेकरांसाठी 600 रुपये आहे. पण इथं परीला आणि कार्तिकीला नाही लागणार, पण आमच्या श्रेय बाळाला लागणार, हाईटनुसार असते ते.
हा.
नाही मला बी.
तुला पैसे कशाला, आम्ही वाचवायचं बघायला लागलो आणि तू मला बी पैसे भरा म्हणायला लागले सर. हा, कोणी विचारलं परी, परी कोणी विचारलं कितवीला आहेस, म्हणले की मला अजून शाळेत टाकायचं राहिले म्हणायचं. हा.
बरोबर तुझं समजतं.
हा. चला मग आता आमच्या ट्रिपचा श्री गणेशा झालेला आहे. क्या बात आहे. आज सकाळी सकाळी आमचा काल रात्रीचा प्लॅन होता 7 वाजता निघायचा, शार्प 7ला घरच्या बाहेर पडायचं. किती वाजले मॅडम?
9:30, 9:45.
9:30. चालतंय, परिवार सोबत असला, लेकर सोबत असले की मग थोडं बहुत उशीर होणारच आहे. हं? लोकांना तेच आवडते बोललेलं. नाही सर बघतात. एक जोडी आहे, ते दोघं भांडणं करून घेतात, रडतात, पण त्यांचे काय सबस्क्रायबर बेस वाढले.
ते भांडण बघायला लोकांना जास्त आवडत.
लोकांना मसाला पाहिजे.
काय काय?
मग
काय खाते कार्तिकी तू? काय खाते?
काहीच नाही खाल्लं अजून.
काहीच नाही.
काहीच नाही खाल्लं.
ओरिओ बिस्किट कोण खात?
काकी श्रेया
नाही, आता खाईन थोड्या वेळात.
परी खा, कार्तिक खात होतो. तू काय खाल्लं?
तुला काय तेवढं खाऊ वाटतं उठलं उठलं.
देऊ फोडून? काढून देऊ?
आता ना कार्तिकी गाणं म्हणणार आहे. चल म्हण कार्तिक गाणं.
मग मम्मी कुकर आणली ते.
काय म्हणले? काय
वाघ मामाने कुकर आणले ते म्हणते.
काय काय
अगं वाघ मामाने कुकर आणलेले ते म्हणते.
काय काय?
अगं गाणं म्हणायला सांगितलं बाळा तुला.
कुकू. हा हा, म्हण चल.
बरी बरी म्हण की गाणं म्हण.
हा म्हण म्हण. येत नाही का?
मला नाही येत.
बरं, परी म्हणते. परी म्हण ग. तुला स्कूल मधलं म्हणतो ते.
नाही येत.
स्कूलमध्ये कोणता आहे तुझ्या?
तू बंद कर ते मग.
हा म्हण.
श्रेया ते म्हण बघ, आई मी पाण्याला जाते.
हा. झालं.
पाण्याला तर
हं.
जात
<laughs> पाण्याला आयु पाण्याला जाते. पाणी पाणी.
पाणी आणि
हा पुढं काय? पुढं काय पुढं?
पाण्याला
<laughs> झालं तिथं परतच पाण्याला जाऊन पुढं काय? <laughs> हा, पाणी घेऊन
बाहेर गेलो ना पेट्रोल टाकी फुल करून टाक.
काय गाणे तुमचे हा? पूजा म्हणते का? <laughs> म्हण बर,
ते
बर बर, चल ना बर.
तू म्हणल्यावर मी म्हणते.
बोल ना, येतंय ना.
येते ना मम्मीला? हा, बघ आता आजी म्हणत नाही. हा
ओ भैया, ऑर्डर घ्या ना इकडे.
हा,
बसा. हो दादा.
हे पुन्हा ते हे पण आहे मेंदू वडा, ते पण चांगला वडा, वडा पण चांगला.
ते पण ह्याच्यात राहतं ना हो,
दोन मिसळ,
तळलेलं
ते पण जडच राहतं.
एक पावभाजी, एक इडली वडा सांबार ना, इडली वडा मिक्स आहे का?
तळलेलं. हा हा,
मेंदू वडा नसतो, बटाटा वडा.
बटाटा वडा आहे.
नाही नाही, हा इडली फक्त.
इडली देऊ का?
हा
एक इडली सांबार, दोन मिसळ, एक
हा, इडली आणि
हा,
पावभाजी.
श्रेयाला एक पावभाजी घेतो.
हा,
दोन पावभाजी, दोन मिसळ, एक इडली आणि यांना
तिला डोसा. मग कशी होती मिसळ?
मस्त.
तुझी हे होती वाटत पावभाजी, पण पुण्यातली स्पेशल मिसळ काय ना, बाकी सगळे मिसळ खाते जाईल बरं पूर्ण. हो, चला आता इथं 11 वाजले, पोहोचायला 12. दुपारच्या जेवणाला जाऊ आम्ही. <laughs> लग्नाला गेल्यासारखं झालं. कसं झाला उशीर, घरून निघायला उशीर झाला, त्यामुळं तर 8ला निघायला पाहिजे होतं, पण घरून झाला उशीर. काय, चला बसा श्रेया.
आता बरं वाटत पोटात पडल्यावर.
हा, आता केस आहे प्रॉब्लेम त्याचा.
मग
स्वतः हे मिसळ, हा मिसळ खाता खाता शर्वाची कशाची आठवण आली.
मिसळ नाही भारी. मटण, निव्वळ मटणाचा शेरवा होता बाबा, एवढी भारी चव होती त्याची.
हा हा
मिसळ सोबत दिला होता. मी पीस शोधलो, मला डाऊट आहे बस.
हा, एवढं तारीफ झाल्या म्हणजे भारीच असते. हा, चल.
तसे इथं बरेच कृषी पर्यटन केंद्र आहेत, म्हणजे थोडक्यात बरेच रिसॉर्ट आहेत. आम्ही आता पोहोचलेलो आहे जय मल्हार कृषी पर्यटन रिसॉर्ट. हे बघायला गेलं तर सगळ्यात मोठं आहे तिथलं आणि तिकीट्स पण छान आहेत. आणि इथं आम्ही आमची केलेली गाडी पार्क. आता मॅडम तयारी करतायत आणि इथं सगळ्या बच्चे कंपनीला घ्यायचे आहेत बोर, जांब. अरे बापरे, थोडं लेट झालं यायला. किती 12 वाजले?
हा, 12 वाजले, चांगलाच उशीर झाला.
शार्प 12 सव्वा
घरून निघायलाच वेळ झाला आणि इथं यायला पण बरंच लांब आहे, पण लांब आहे.
काय तोपर्यंत नाश्ता सगळा संपून गेला.
<laughs> दुपारचं वेळ झाली जेवणाची.
तरी इथे व्यवस्था करत आहेत. इकडे मावश्या सगळ्या साफसूफ करून घेत आहेत.
लग्नात आल्यासारखं वाटत
मग
पूर्ण. आता हे गावातलं आहे ना, आता बघायला आलंय.
घेतला घेतले
हॅलो.
असा बँड लावून घेतला. 750 रुपये मोठ्यांसाठी आणि लहान लेकरांसाठी 500 असं लागला आम्हाला खर्च.
पूर्ण गावातला एरिया बघू आता किती बघणं होते. वॉटर पार्क आहे, थंडी आहे, पुरी ऐकणार नाही. आता ऊन असल्यामुळे थोडा पाण्यात थोडं.
पाण्यात जायचं. चला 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 चला. 12 वाजता येऊन सुद्धा नाश्ता मिळाला मॅडम तुम्हाला. पटकन घाई गडबडीनं वाढून घेतलं. काय पुन्हा तेच मिसाळ, शिरा,
होय बाबा, तेच आपल्याला डबल तेच
मजा. श्रेय, तुला काय पाहिजे? मोबाईल गळ्यात बांधायचं का?
खाऊन टाक. आईस्क्रीम.
नाश्ता विष्टा झालाय.
इसो इसो काहीतरी चालेल.
नाश्त्याला पण मिसळच होती. आमचा पोपट झाला तिथं मिसळ, नाश्त्याला मिसळ.
सकाळी पण मिसळ. हा हा.
क्या बात है. चला
तुला देऊ का चष्मा?
चला,
कार्तिक शूज निघाला.
आता इकडे कुठं चाललोय माहिती नाही. इथं काय, अरे बापरे, बैलगाडी शर्यत आहे इकडे. होय, बैलगाडी शर्यत आहे. हा.
खा बिस्किट.
बैलगाडीची राईड आहे. या ना खाली.
घ्या ना व्हिडिओ, व्हिडिओ घेऊन आले की फोटो घ्या. हे चित्र बांधकाम सगळं चित्रच आहे. फोटो घ्यायला की व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्यायला लागले की फोटो घ्या. हा, पोरांना पुन्हा कुठं ग्राउंड भेटाय नव्हतं, इथं क्रिकेट खेळत बसले. मारले हॉर्स राईड. चला त्या ह्याच्यात बसूता, ट्रॅक्टरमध्ये बसता. चला तर आता ट्रॅक्टरमध्ये बसायचे, पण असं काही खास नाहीये बरं का, फक्त ह्या मैदानातच ट्रॅक्टर फिरवतोय तो बस, that's it.
ट्रॅक्टरची एकच राईड घेतली त्यांनी. मग आम्ही म्हणलं काय बाबा आम्हाला एकच राईड दिली, त्याच्यामुळे त्यांनी आणखी एक राईड घेतली. आणि त्याच्यानंतर श्रेया आणि श्रेयाची मम्मी दोघी जणी बसल्या झोक्यावरती. आता तसं तर हे लहान लेकरांसाठी होते, पण तिथं मोठे पण एन्जॉय करत होते, म्हणून श्वेता पण बसली झोक्यावरती. आणि श्रेया एवढं झोक्यावर बसले, पण तिला ते आता ओरिओ खायचा मोह काही आवरत नाहीये.
श्रेय बघ इकडे.
आणि आता मम्मी पप्पा इथं बसून ओरिओ खाल्ले की शिवाय देतात, माहिती आहे, मारतात, म्हणजे मारत नाही म्हणा आम्ही तिला, पण रागवतात.
हा, थांब एक फोटो घेतो.
त्याच्यामुळे ती ओरिओ तसंच होल्ड केले. आणि मग त्याच्यानंतर श्रेयाने हिंमत केली आणि ती स्लाईडवरती बसली. मजा आली, मजा आली, वा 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 वा. आणि हे त्याच्या मागून परी पण आली. हा, पण पाठीमागचा पोरगा किती हुशार हा, तो धक्का लागेल मग किती हळू आला.
आणि मध्येच रस प्यायची इच्छा झाली. एक रील्स आठवले, रील्स आठवले ना, रस प्यायला म्हणलं वा. रसाची पण सोय आहे इथं. किलो रस प्यायचा?
हो, रस काय झालं श्रेया?
कसा वाटला रस?
मस्त.
आई सोचे थे उससे भी अच्छा है, एकदम प्युअर ताजा ताजा रस आहे असं.
मग अशा प्रकारे 2-3 राईडची मजा घेतल्यानंतर आम्ही आलो जेवण करण्यासाठी. आणि जेवण केल्यानंतर आमचा प्लॅन होता, आम्ही जाणार होतो वॉटर पार्कमध्ये. पण एवढी थंडी आहे की आता आमचा विचार बदलत आहे की वॉटर पार्कमध्ये जावं का नाही, कारण लेकरं आहेत सोबत लहान आणि थंडीमध्ये जर हुडहुडी भरली तर अवघड होऊन जाईल. म्हणून पहिल्यांदा चला आमचा आता विचार चाललाय जेवण करायचा. मग आम्ही जेवण केलं, वॉटर पार्कमध्ये गेलो होतो. महेशनी कार्तिकी आणि परी त्याच्या दोन मुली यांना थोडंसं पाण्यात सोडलं, पण जास्त थंडी असल्यामुळे त्यांनी लगेच त्यांना पाण्यातून काढलं. आणि भरपूर थंडी होती म्हणून आम्ही वॉटर पार्कचं जास्त शूट घेतलेलं नाही आहे. आणि आता ज्याच्यासाठी आलो होतो morachi chincholi, मोरं बघण्यासाठी, तर इथं 2-3 मोरं होते, तर त्या मोरांची आम्ही अशी शूट घेतलं. ते मयूर कट्टा म्हणून होता, त्याच्यावरती मोर होते, पण असे कुणी मोर असे पिसारा फुलून डान्स करत नव्हते. पण ठीक आहे, आलो, मोर पण बघायला भेटले आणि छान एन्जॉय केला. मंडळी खरंच हा जो प्रकार आहे ना मोरांची चिंचोली, हा एकदम भन्नाट आहे, एक वेळ नक्की येण्यासारखा आहे. फार थंडी असल्यामुळे आम्ही पाण्याची मजा घेऊ शकलो नाही. त्याच्यानंतर इथं काही बिझनेस आयडियाज म्हणून ठेवलेले आहेत की बाबा, आणि आता इथं बघा हे उंट पण ठेवलेलं आहे.
अरे उंट उंटच आहे ना? हा
उंट थोडासा I think वयोवृद्ध वाटतोय. आणि त्याच्यानंतर काही पक्षी म्हणजे कसे पाळायचे त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बदक हे ते आहेत. त्याच्यानंतर एक दोन प्रकारच्या जंगली कोंबड्या त्यांनी दाखवलेल्या आहेत. आणि हे सगळं आमची श्रेयू एवढं छान एन्जॉय केले. हे बघा इथं रॅबिट्स, श्रेयू बाळा रॅबिट्स बघतोय. अहो किती छान रॅबिट्स आहेत. हा तर
कोणता आहे हो पक्षी? काय श्रेय आहे हे? काय काय सांग कबूतर. कस काय कसं असं हा मग घ्यायचं आहे घरापर्यंत गाडी?
हॅलो.
काय चालवणार घरापर्यंत? होय. चला आता दिवसभर थकलो, आता गाडी काढतायत हे. आणि तिकडं पूजा दोघं मिळून भाजी घेत आहेत. मी म्हटलं माझ्यासाठी सुद्धा घे भाजी. आता आलोय आम्ही. मस्त चहा नाश्ता होता येते वेळी, म्हणजे दिवसभरात छान असं जेवण पण दुपारचं छान होतं. जेवणात पुरणाची पोळी होती, सोबत तूप आणि मेन म्हणजे तिथं पोळीसोबत गुळाची काय म्हणतात गुळवणी होती, गुळवणी म्हणतात आमच्याकडे. आणि भरपूर 2-3 प्रकारच्या भाज्या आणि बाजरीची भाकरी, बेसन, हिरव्या मिरचीचा ठेचा, असं बरंचसं जेवण होतं. आणि छान मस्त असं दिवसभर वेळ गेला. आता निघायचं आहे घराकडे.
इंजेक्शन दिले आज.
भाजीपाला बघा घेण्यासाठी गर्दी लोक आहेत.
आजचे इंजेक्शन काम केले का?
भाजीपाला घेण्यासाठी पूर्ण गर्दी आहे इथून तिथून. आणि मेथीची पेंडी 10 रुपये, कांद्याची पात कितीला झालं 10 रुपयाला, शेपू, नंतर काय बऱ्याचशा भाज्या, पेरू, नंतर हे बोरं कोणते बोरं म्हणले हो?
पेट्रोल मात्र टाकी फुल करावं लागेल.
हा काश्मीरी बोर.
काश्मीरी बोल.
हे आम्ही 1-1 किलो घेतले, मस्त असे गोड गोड आहेत, असे आंबट नाहीत आणि खाण्यासाठी असे ॲपलची टेस्ट लागते त्याची.
श्रेय बाळा, याची भीती घालायसाठी घेतलीस ना?
हे आहेत काश्मीरी बोर, काश्मीरी बोर.
हरभरे हे होय, ढाळे घेतलं का? मग तर असं मस्त असं दिवसभराचं फिरणं झालं आमचं, मजा आली दिवसभर फिरून. आणि मी, श्रेया, श्रेयाच्या डॅडी गाडीत येऊन बसलोय आणि पूजा ते भाजी वगैरे घेतात. तिथं मस्त हे आहे ना, गाव आहे, त्याच्यामुळं भाजीपाला चांगला फ्रेश ते आहे. त्याच्यामुळं मग ती माझ्यासाठी आणि तिच्यासाठी भाजी घेते. तोपर्यंत आम्ही गाडी काढतोय. इकडं मध्ये पार्किंग केलं होतं. आणि असा होता आजचा व्हिडिओ. आता फुल धमाल केलो दिवसभर. पाणी होतं तिथं, रेन डान्स होता, स्विमिंग पूल आणि पाण्यात खेळायला खेळलं असतं थंडीमध्ये. ऊन होतं असं, म्हणजे जास्त हे होत नव्हतं, काय म्हणतात, थंडी वाजत नव्हती. पण नंतर 1-1.5 तास पाण्यात खेळून नंतर काय हाल होणार, एकतर एवढी थंडी चालू आहे. म्हणून मग आम्ही लेकरांना सुद्धा कोणालाच पाण्यात जाऊ दिलं नाही. आणि थोडा वेळ तिथं पाण्याच्या तिथं एन्जॉय केलं, बाकीचे पूर्ण पॉईंट बघितलं. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओला इथंच थांबवते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.